हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण ताकाची खमंग कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी थोडंसं दही घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पाववाटी बेसन पीठ घालून घेऊयात. बेसन पिठामुळे कढीला छान असा घट्टपणा येतो. बेसन पीठ पूर्णपणे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. लक्षात घ्या, इथे पाणी अगोदर ओतायचं नाही. बेसन पीठ पूर्ण मिक्स झाल्यानंतरच पाणी ओतायचं, जेणेकरून बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात कढी बनवायची आहे तेवढे तुम्ही पाणी ओतून घ्या. आता पाणी ओतून घेतल्यावर रवीने छान असं घुसळून घेऊयात, म्हणजे ताक छान असं घट्ट होईल. इथे बघू शकता ताक छान असं तयार झालेलं आहे. आता कढीसाठी लागणारं आपण वाटण बघूयात. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक चमचा जिरा, आल्याचा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे, ती मिक्सरला छान अशी बारीक करूयात. आता इथे मी गॅसवर कढई तापत ठेवली होती, त्यात तूप गरम करून घेऊयात. शक्यतो कढीला तुपाचीच फोडणी द्यायची, जेणेकरून कढी छान अशी खमंग होते. आता तूप छान तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालूयात. आता कढीपत्ता फ्राय झाल्यावर त्यामध्ये वाटून घेतलेलं मिरचीचं वाटण घालूयात व छान असं परतून घेऊयात. मिरची चांगली परतली की त्यामध्ये एक चमचा हळद घालूयात व पुन्हा एकदा चांगलं परतायचं. आता मिरची छान परतली की त्यामध्ये आपण तयार केलेलं ताक घालायचं व छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून मिरचीचं वाटण ताकामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आता कढीला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊया. लक्षात घ्या, इथे उकळी आल्याशिवाय मीठ टाकायचं नाही. जर उकळी यायच्या अगोदर मीठ टाकलं तर कढी आपली फुटू शकते. कढीला छान अशी उकळी आली आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालूयात व एक गुळाचा खडा घालूयात, जेणेकरून कढीला छान अशी आंबट गोड चव येईल. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात व पुन्हा एकदा मिक्स करूयात. तयार आहे आपली ताकाची खमंग अशी कढी.